कुरुल जिल्हा परिषदमधून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव भाजप पक्षाकडून निवडणुकीला उभे राहत आहेत. कातेवाडीमध्ये आपण आता इथं, तुम्हाला काय वाटतंय, कातेवाडीमध्ये त्यांना परिस्थिती कशी राहील, कसं मतदान होईल, काय सांगता येईल?
चांगलं मतदान होईल त्यांना. उद्योजक आहे ते चांगले, त्यांनी कामही चांगली करायला लागली ती.
हं.
हं.
चांगलं मतदान होईल का कातेवाडीमधून?
चांगलं मतदान होणार कातेवाडीमधून, चांगलं मतदान होणार.
कारण अं, भाजप पक्षाकडून ते उभे राहत आहेत.
नाही, भाजप पक्षाकडं आणि सचिन दादाकडे बघून सगळं मतदान चांगलं होणार आहे.
हे किती टक्के मतदान होईल कातेवाडीमधून सचिन जाधव यांना?
शंभर टक्केच मतदान होणार साहेब कातेवाडीत.
चांगलं होईल का?
चांगलं मतदान होणार.
शंभर टक्के मतदान होईल?
हं.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान व्हायचं?
का तर आपलं सचिन दादा चांगले उद्योजक आहेत. अं, तसेच कारखान्या माध्यमातून बरेच त्यांनी शेतकऱ्यांचे मदत केलेली आहे त्यांनी.
त्यामुळे चांगलं मतदान वाटतंय मामा तुम्हाला.
हां.
अ, जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव भाजप पक्षाकडून कुरुल झेडपीला उभारणार आहेत. कातेवाडीमधून त्यांना मतदान कसं होईल?
शंभर टक्के होणार.
शंभर टक्के कुठं मतदान होतं का?
होणारच.
कशामुळे एवढं होईल?
ते कार्यकर्ता तसा आहे.
काय कारण आहे इतकं त्यांना मतदान व्हायचं?
ती मग कामं कोणची कोणची कशी कशी केली त्याच्या अवलंबनावर सगळं चालणार आहे.
त्यांना मतदान कसं होईल सचिन जाधव यांना?
शंभर टक्के होणार.
कातेवाडी गावातून चांगलं मतदान होईल?
हा, कातेवाडी गावात हा, एक नंबर.
काय कारण सांगता येतील कातेवाडी गावातून एवढं मतदान व्हायचं?
रोडचे कामं त्यांनी चांगली काढलेत, सगळं व्यवस्थित, सगळं शेतकऱ्यासाठी त्यांचं च- नियोजन चांगलं आहे.
हम्म.
सगळं व्यवस्थित असल्यामुळे त्यांना मतदान शंभर टक्के होणारच.
कातेवाडी गावातून, कमळ चिन्हावर.
कातेवाडी गावातून हा.
जकराया शुगर चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत भाजप पक्षाकडून. कातेवाडी गावात आहे आपण. कसं मतदान होईल त्यांना, काय सांगता येईल तुम्हाला कातेवाडी गावातून?
मतदान होईल की, भरपूर होणार मतदान.
काय कारण आहे भरपूर मतदान व्हायचं?
विकास, भाजपचा मूळ पहिला विकासच आहे.
काय हम्म.
हां, त्यामुळे होणार मतदान हां.
गावातून. आणि काय कारण सांगता येतील सचिन जाधव? कुरुल जिल्हा परिषद गटामधून सचिन जाधव जकराया शुगरचे चेअरमन आहेत. भाजप पक्षावरती कमळ या चिन्हावरती निवडणुकीला उभा राहणार आहेत. मग तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही युवक आहे, कातेवाडी गावातून त्यांना मतदान कसं होईल, काय सांगता येईल तुम्हाला? चांगलं होईल का मतदान?
होईल की.
किती टक्क्यापर्यंत मतदान होईल त्यांना कातेवाडी गावातून?
एक साठ सत्तर टक्केपर्यंत होईल.
एवढं चांगलं मतदान होईल, काय कारण आहे इतकं?
रस्त्यांचे कारण, रस्ते ते सगळे कामं सुरळीत एक नंबर चालू आहेत ना. अडचण होती शेतकऱ्यांना, म्हणजे ऊसाचे ट्रॅक्टर ते न्यायचे, परत येण्या जाण्याचा मार्ग.
मग त्यांनी काय कामं केलीत का इथं? काय सांग काय काय कामं सांगता येईल कातेवाडीमध्ये, काय काय कामं केलीत त्यांनी?
त्यांनी रस्त्याचे काम केले आणि अजून बरेच केले.
हं. लोकांना मदत करते सारखी कातेवाडी गावामध्ये, त्यामुळे चांगलं मतदान होईल.
हो.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषदमधून निवडणुकीला उभा राहणार आहेत. आपण आता कातेवाडी गावात आहे. कातेवाडी गावातले तुम्ही नागरिक आहे, मतदार आहे.
हं.
कशा पद्धतीने मतदान होईल त्यांना, तुम्हाला काय वाटतंय?
एक पंच्याहत्तर टक्के मतदान होईल चांगल्या परिस्थितीत.
भाजप या चिन्हावरती ते उभे राहणार आहेत.
हां, कारखाने क्षेत्रातलं काम चांगलं आहे. त्यांचे व्यक्तिमत्व चांगलं असल्यामुळे चांगलं मतदान.
काय त्यांनी कामं केलीत का कातेवाडी गावामध्ये?
कामं केली ती.
काय काय सांगता येतील?
रस्त्याची केली ती, ऊसाच्या अडचणी सगळ्याच्या घालवली त्या.
हम्म. हम्म.
हं, त्यांच्यामुळे चांगलं कार्य आहे त्यांचं.
चांगलं मतदान होईल का कातेवाडी गावातून?
ओके, चांगलंच होईल.
किती टक्केपर्यंत जाईल?
पंच्याहत्तरच्या पुढेच.
कुरुल जिल्हा परिषद मधून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभा राहणार आहेत. आपण कातेवाडी गावात आहे, तुम्ही कातेवाडी गावातील नागरिक आहे, मतदार आहे. कसं मतदान होईल त्यांना इथं कमळ चिन्हावरती ते उभे राहणार आहेत?
कातेवाडी गावातनं ऐंशी टक्के मतदान होईल. चांगले उ- उमेदवार निवडून येईल चांगल्या मताने.
सचिन जाधवांना किती टक्के मतदान होईल?
ऐंशी टक्के.
होईल का कातेवाडी गावात?
हो हो.
नक्की. जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषदमधून कमळ या चिन्हावरती भाजप पक्षाकडून निवडणुकीला उभा राहणार आहेत. कातेवाडी गावातून त्यांना मतदान कसं होईल, काय सांगता येईल?
त्यांना मतदान तर नव्याण्णव टक्के होणारच आहे. आणि सचिन जाधव बघितलं तर हे नवीन माणूस आहे, पहिला उद्योगातला आहे आणि कारखाने शेतकरी निगडीत संबंध आहेत त्यांचे. त्यांनी काय असं कुठलं दोन नंबर हे जे धंदेवाले नाहीत. आणि त्यातल्या त्यात आमच्या गावातील रामभाऊ क्षीरसागर स्थानिक सरपंचपदी त्यांच्याकडेच आहे आणि ती समोरची पार्टी बघून कवाच काम करत नाहीत, प्रत्येकाची कामं करतात. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास जास्त असल्यामुळं पहिल्यापासूनच आमचं गाव रामभाऊच्या मागं असल्यामुळं सचिन दादाच्या मागं आपोआपच जाणार आहे. त्यामुळं मतदान आमच्यातलं जवळपास नव्वद टक्के मतदान होईल कातेवाडी गावातून.
किती किती टक्के मतदान होईल गावात? कातेवाडी गावातून. काम चांगलं आहे सचिन जाधव.
सचिन जाधव काम चांगलं आणि त्यातल्यात आमचं रामभाऊचं काम चांगलं असल्यामुळं आमचा स्थानिक गावातला नेता रामभाऊ क्षीरसागर आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही एवढं विषय येत नाही. आणि सचिन दादाचे संबंध चांगले आहे शेतकऱ्याचे, ऊसाच्या अडचणी असलेल्या बाकीचं कुठलं काय असेल त्यांनी बी ध्यान द्यायला लागलेत आणि नवीन चेहरा असल्यामुळं त्यांच्याकडे आपोआप लोक आकर्षण होणारच आहे ते.
गावात काय कामं केलीत का सचिन जाधव यांनी?
हो, आता वाटाही भरून दिलेल्या आहेत, कोणाच्या अडचणी तुळे असू द्या जाणून घेतलेलं आहे त्यांनी.
रस्ते वगैरे?
हो, रस्ते के मुरमी करून करून केलेलं आहे त्यांनी.
कातेवाडी गावातून चांगलं मतदान होईल का?
हो, चांगलं शंभर टक्के मतदान होणार त्यांना.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव जिल्हा परिषद गटामधून कुरुलमधून उभा राहणार आहेत जिल्हा परिषदेसाठी भाजप पक्षाकडून कमळ या चिन्हावरती. आपण कातेवाडीमध्ये, तुम्हाला काय वाटतंय कातेवाडीमध्ये कमळ या चिन्हावरती म्हणजे सचिन जाधव यांना मतदान झेडपीसाठी कसं होईल?
मी विकास क्षीरसागर, माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. अ, आमचे नेते आदरणीय राजनजी पाटील साहेब यांनी आम्हाला एक आदेश दिलेला आहे की जो आपला कमळावर उमेदवार आहे त्याला त्यांना आपल्या गावातून आमचं लीड देण्याचं त्यांना आम्ही पहिल्या गावभेटी दौऱ्यातच त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्यानुसार आमच्या गावातून जास्तीत जास्त मताचा लीड देण्याचा आम्ही त्यांना आश्वासन देणार ते पूर्ण करणार आहोत. कारण अ, जकरायाचे सचिन जाधव हे ते साखर उद्योगात असल्यामुळे किंवा साखर कारखान्यामध्ये असल्यामुळं त्यांचे आमच्या गावाशी निर्णित निगडीत सर्वांचे संबंध आहेत. चांगले संबंध असल्यामुळं त्यांना त्याचा फायदा होईल. आणि समोर जो कोणी आहे त्याच्याकडं खरं तर एक या गटासाठी म्हणून कुठलंही व्हिजन नाही, फक्त आणि फक्त अनगरकरावर टीका करून त्यांना जर वाटत असेल की आम्हाला मतं मिळतील तर या कुरुल गटातून असं कधीही शक्य होणार नाही. जे आमचे नेते मालक जे म्हणतील त्यानुसार आम्ही सचिन जाधव यांना जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के मतदान या गावातून त्यांना देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि मी देणार पण आहे.
सचिन कुरुल जिल्हा परिषदमधून सचिन जाधव जकराया शुगरचे जे चेअरमन आहेत ते भाजप पक्षाकडून कमळ या चिन्हावरती उभे राहणार आहेत. आपण आता कातेवाडी गावात आहे. काय तुम्ही कातेवाडी गावचे नागरिक आहे, कशी परिस्थिती राहील त्यांना, काय नक्की राहील, काय काय सांगता येईल, मतदान कसं होईल,
मतदान शंभर टक्के होईल.
काय कारण आहे इतकं मतदान व्हायचं त्यांना?
का तर पहिल्यापासून माणूस ती चांगला आहे, सगळ्यांचा विश्वास आहे त्यांच्यावर
बर,
आणि कामं चांगलं करतील अशी.
काय कामं केलीत का कातेवाडी गावात, त्यांचं एखादं काम सांगता येईल का तुम्हाला?
कामं गावात काय गेलं का काम करते ते. हे आता कारखाना चालू आहे, उसण्या म्हणलं नेते ती. आता सडका चालू आहे त्या एक हां, रस्ते भरायला चालू आहे ते खड्डं.
रस्ते
मुरुम मुरुम सचिन.
कोण भरून द्यायला लागलंय? जाधव भरून द्यायला लागले.
हां, काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे एकंदरीत. कुरुल झेडपीला जकराया शुगर चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभे राहत आहेत. कातेवाडी गावात आहे आपण, कमळ या चिन्हावर भाजप पक्षाकडून उभे राहत आहेत.
हं.
कशी परिस्थिती राहील कातेवाडी गावातून त्यांना मतदान कसं होईल?
एक ऐंशी नव्वद टक्के शं होईल. आणि त्यांचं काम एक दहा वर्ष झालं की बाबा कारखान्याच्या ह्याच्यात अ, संबंधित असल्यामुळं सगळे व्यवस्थित आहे.
चांगलं मतदान होईल का?
हां, चांगलं फुल मतदान होईल. कारखान्यावर जे जे क- हे आहे ना सहकार्य त्यांचं भरपूर आहे आजपर्यंत. ज्यावेळेस म्हणजे अ, कारखान्याचा व्यवहार चांगला आहे, पुन्हा क काम चांगलं आहे त्यांचं, रोडचं काम चालू आहे आता.
चांगलं मतदान होईल.
हां.
कुरुल जिल्हा परिषद गटामधून जकरायाचे चेअरमन सचिन जाधव निवडणुकीला उभा राहत आहेत झेडपीसाठी. कातेवाडी गावातून त्यांना कसं मतदान होईल? कमळ चिन्हावरती भाजप पक्षाकडून ते उभं राहणार आहेत, काय सांगता येईल?
कातेवाडी गावामध्ये बऱ्यापैकी मतदान होईल बरं का, कारण त्यांचं काम पण बऱ्यापैकी चांगलं चालू झाले. परवा गाव भेट दौऱ्याला आले होते त्यांनी, मग बऱ्याच शेतकऱ्यांनी मागणी केली बाबा रस्ता वगैरे भरून द्या. मग त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे वरचा <clears throat> वरचा रोड भरून द्यायला चालू केला. मासा वस्ती, क्षीरसागर वस्ती, खाडे वस्ती भरून द्यायला चालू केला आहे. आणि त्याच्या पलीकडे वर एक आहे ती पण भरून देतो म्हणले ती. टोळी वगैरे जर मागितली, कारखान्यावर गेलं, काय तक्रार दिली तर व्यवस्थित सहकार्य करते ती. बिलाचं पण व्यवस्थित आहे. प्रत्येक वर्षी ऊस वगैरे चांगला व्यवस्थित नेते ती. काय त्यांच्या आत्तापर्यंत तर व्यवस्थित काम चांगलं आहे त्यांचं, त्यामुळं बऱ्यापैकी मतदान होईल असं वाटते कातेवाडीतून.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद अ, निवडणुकीसाठी उभं राहणार आहेत कमळ या चिन्हावरती भाजप या पक्षाकडून. आपण कातेवाडी गावामध्ये आहे. तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत कातेवाडी गावातून त्यांना कसं मतदान होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
सचिन जाधव यांना भरघोस मतानं कातेवाडीतनं भरपूर मतदान होणार, नव्वद टक्के भर मतदान होणार तर नाही त्यांची. बऱ्याच लोकांचं सगळं सचिन जाधव जिंदाबाद असं कातेवाडीचं नियोजन आहे.
काय कारण आहे इतकं चांगलं मतदान होईल?
ती कारण म्हणजे त्यांचं इतकं चालणं कसं आहे, त्यांनी कारखाना त्यांच्याकडे आहे. हे गोष्ट शेतकऱ्याची अडचण अ, दूर होते. अगदी त्यांनी तीन हजार रुपये रेट जाहीर केला ह्या वर्षी. तीन हजारांना म्हणजे त्यांचे बिल चालू आहे. आणि आमची जी गावाला जी काय अडचणी आहेत त्या ती सगळ्या आता सध्या चालू आहे. ते सगळ्या म्हणजे सगळ्या नियोजन जे आहे ते सगळं करतो म्हणले ती. त्यामुळे आमचं मलसिद्धप्पाचं एक मंदिर आहे इकडं, तिकडे काहीतरी काहीतरी आमचं म्हणजे देणगी द्यायचं त्यांचं नियोजन आहे. त्यामुळे आमच्या बऱ्याच लोकांचं त्यांच्या गावातल्या
गावात काय काय कामं केलीत त्यांनी, अ, काय सांगता येईल तुम्हाला?
गावात रस्त्याचं रस्त्याचं कामं केली ती. आणि ऊसाचं जी मार्ग जी ही आहे प्रश्न, ती ऊसाचा प्रश्न ही मार्गी लावलेला आहे त्यांनी. त्यामुळं आमचं सगळं काय त्यामुळं अडचण नाही आहे सचिन म्हणजे उमेदवाराबद्दल.
चांगलं मतदान होईल.
चांगलं चांगलं मतदान, एकदम चांगलं मतदान होणार. पण नाही की म्हणजे कसं आहे, माणूस चांगला आहे ती वैयक्तिक, आणि कसं आहे या सर्वसामान्य माणसाला मिळून नेणारा व्यक्ती आहे ती. त्यामुळं काय म्हणजे कसं आहे,
ते किती टक्के मतदान होईल गावात नाही
आमच्या जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान होणार हा कमळ या चिन्हावर.
कमळ या चिन्हाला? जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कुरुल जिल्हा परिषद झेडपीला उभा राहणार आहेत आणि आपण आता कातेवाडी गावात आहे, ते भाजप पक्षाकडून कमळ या चिन्हावरती उभा राहणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, एकंदरीत मतदान त्यांना कातेवाडी गावातून कसं होईल सचिन जाधव यांना?
अं, सचिन जाधव यांना भरपूर लीडनं मतदान होणार आहे. का तर ऊसाचा प्रश्न, गावातली चांगली कामं देवळाची असतील करतो म्हणले ते, आणि म्हणजे विश्वास लोकांना आहे ऊसामुळं आणि ऊस जाणारा एक म्हणजे ह्या आणि रस्त्याची कामं केली आहेत अगोदर, म्हणजे काय नसताना,
म्हणजे स्वतः कुठलंही पद नसताना राजकीय त्यांनी रस्त्याची कामं केली.
पद नसताना सुद्धा केलं आणि त्यांनी स म्हणजे अजून आश्वासन चांगली दिली की बाबा पुढल्या भविष्यात आम्ही काय करू शकतो चांगलं, म्हणजे मी वरचा म्हणजे भाजपमधून आहे आणि कारखान्याचा त्यांचा माप आहे, ह्या विषयातून चांगलं त्यांचं कार्य आहे.
कातेवाडीतून मतदान कसं होईल, किती टक्क्यापर्यंत जाईल?
अं, पंच पंच्याहत्तर ऐंशी टक्के मतदान.
जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव उभा राहणार आहेत कमळ चिन्हावरती भाजप पक्षाकडून. तुला काय वाटतंय, कातेवाडीतून कसं मतदान होईल त्यांना?
कातेवाडीमधून चांगलं मतदान होईल चेअरमनला, कारण त्यांचं ऊसाच्या बाबतीत हे ते चांगलं धोरण आहे कारखान्याचं, म्हणजे भाव देते ते, ऊस नेते ते बऱ्यापैकी, आणि कुठलंही पद नसताना त्याने कामं बऱ्यापैकी चालू केली ते कातेवाडीमधली.
चांगलं मतदान होईल का?
चांगल्या पद्धतीने होईल आणि माणूस विनम्र आहे, सगळ्याला नम्रतेनं बोलतंय, त्यामुळं लोकांना कुठलाही प्रश्न त्यांच्यापाशी घेऊन गेलं तर ते सोडवतील अशा अपेक्षा आहे, आशा आहे.
त्यामुळे मतदान होईल.
हं. त्यामुळे मतदान शंभर टक्के होईल.
तुम्हाला काय वाटतं, कशी परिस्थिती राहील कातेवाडीतून त्यांच्यासाठी?
जे आता एक रस्ता चालू आहे, अजून दोन रस्त्याची मागणी केलेली आहे, ती सुद्धा करणार आहेत हे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
चांगलं मतदान होईल का कातेवाडी गाव?
होय, कातवाडीत शंभर टक्के होणार.
चांगलं मतदान.
हो होय.
कुरुल जिल्हा परिषद गटामधून जकराया शुगरचे चेअरमन सचिन जाधव कमळ या चिन्हावरती भाजप पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. आपण आता कातेवाडी गावामध्ये, तुम्हाला काय वाटतंय कातेवाडी गावातून त्यांना मतदान कशा पद्धतीने होईल आणि किती टक्के होईल, काय सांगता येईल?
तर अ, त्यांचं काम पाहता चेअरमन साहेबांचं, त्यांचा कारखान्यामार्फत असेल, डिस्लरी प्रकल्प असेल, अन्य काही ज्या गोष्टी आहेत किंवा जकराया मल्टीस्टेट असेल, याच्या माध्यमातून जवळजवळ माझ्या हिशोबाने कमीत कमी दोन अडीच हजार लोकांना त्यांनी रोजगार दिलेला आहे आतापर्यंत. आणि त्यांचा स्वभाव आणि त्यांचं व्यक्तिमत्व पाहता तर कातडीमधून कमीत कमी ऐंशी टक्के मतदान होईल आमचं बा भाजप पार्टीला.
कातेवाडी गावामध्ये जनरली काही त्यांची कामं आहेत का, काय त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
अं, कामं म्हणजे त्यांनी काय केलं की जे रस्ते आतापर्यंत तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष रस्त्याचा जे प्रश्न होता, तर त्यांनी कसलाही म्हणजे बाबा न- विचार न करता स्वखर्चातून तो रस्ता त्यांनी म म्हणजे करून दिलेला आहे. आणि म त्यांच्या माध्यमातून की- की समजा आता उद्या एखाद्या म कुटुंबातल्या मुलीचं लग्न आहे आणि त्यांच्याकडं म पैशाची कमतरता आहे, तर अडचण आहे त्यांना, तर त्यांनी काय केलं की बाबा तुम्हाला म आ- ऊस गेल्या गेल्या लगेचच रोख ॲडव्हान्स, किंवा समजा एखाद्याचा ऊसच शेतामध्ये आहे आणि ऊस कारखान्याला जायला वेळ आहे, तर त्यांना बँकेच्या माध्यमातून रोख रकमेचे म्हणजे प्रकरण करून त्यांना त्यांची अडचण दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला वेळोवेळा. आणि ज- समजा एखाद्याचे ग- वैयक्तिक काय अडचण आहे किंवा कौटुंबिक काय प्रश्न आहे, त्यांनी सोडवलेत, म्हणजे अं, त्यांनी त्याला सहकार्य केलेलं आहे. आणि ऊसाच्या बाबतीत कसं आहे, त्यांचं सुरुवातीपासूनच सहकार्य आहे, टोळ्या देणं, मग तिथं काय नाही कुठलाही पक्ष न बघता फक्त जे शेतकरी आपला ऊस देणारा व्यक्ती आहे त्या माणसाचा ऊस नेणे आणि त्याला पेमेंट आणि कोणाचं पेमेंट त्यांनी तटवलेलं नाही आतापर्यंत. आणि चालू वर्षी पण लोकांनी मागणी केली, बाबा आम्हाला दादा तीन हजार प्रमाणे भाव पाहिजे, अठ्ठावीसशे प्रमाणे तुम्ही बिल काढू नका, काढलेलं आहे बिल ठीक आहे. तर त्यांनी सांगितलं की समजा पाच लाख क्रशिंग झालं तर माझ्याकडे दहा कोटी रुपयाचं तर ब बोजा पहिल्यांदा बसतंय, तर तुम्ही म्हणताय तर मी ते पण अं, करतो आणि तुम्हाला देतो म्हणून त्यांनी तीन हजाराप्रमाणे बिल पण काढलेलं आहे.
एकंदरीत कातेवाडी गावातून त्यांना मतदान किती टक्क्यापर्यंत जाईल, एक अंदाज तुम्हाला काय सांगता येईल?
ऐंशी टक्क्यापर्यंत जाईल की.
चांगलं मतदान होईल?
हा, नक्की शंभर टक्के चांगलं मतदान.